आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनीराज यांचा प्रथम समाधी स्मृती महामहोत्सव, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनीराज यांच्या प्रथम समाधी स्मृती महामहोत्सवानिमित्त परमपूज्य अध्यात्म शिरोमणी आचार्य श्री 108 समयसागरजी महाराज यांच्या पावन आशीर्वादाने परमपूज्य आचार्य श्री 108 वर्धमान सागरजी महाराज व परमपूज्य 108 चंद्रप्रभू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्तम सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 कुंथू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विशाल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 धवल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विदेह सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्कृष्ट सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती स्वागत अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येथील इंद्रध्वज सभागृह येथे परमपूज्य मुनिश्री 108 विशाल सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनिराज यांच्या कार्याचा आढावा घेतला. या स्मृती महोत्सवानिमित्त येथील सहकार महर्षी स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे रविवारी 2 रोजी मुखमाटी महाकाव्य परिसंवाद व चर्चासत्र होणार आहे. सोमवारी 3 फेब्रुवारी रोजी इंद्रध्वज सभागृह गल्ली नंबर 4 येथे सुवर्णप्राशन व आयुर्वेदिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवारी 4 फेब्रुवारी रोजी 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवारी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण, दुपारी 1 वाजता 1008 मंडली आचार्य 36 विधान, दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी प्रवचन, सायंकाळी 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम व संगीत आरती, रात्री 2 वाजून 35 मिनिटांनी आचार्य श्री समाधी समय विश्वशांती जाप्य होणार आहे. हा कार्यक्रम मुख्य सभामंडप विद्याविहार पाटील मळा येथे होणार आहे. गुरुवारी 6 फेब्रुवारी रोजी मुख्य समारंभ होणार आहे. सकाळी 7 वाजता मुनिसंघ सानिध्यामध्ये जाप्य, सकाळी 7:30 वाजता अभिषेक, शांतिधारा पूजन व ध्वजारोहण, सकाळी 11 वाजता विद्या ग्रुप स्मृती प्रभावना फेरी होणार आहे. दुपारी 1 वाजता मुख्य समारोह होणार असून यावेळी मंगलाचरण, दीप प्रज्वलन, आचार्य श्रींचे भव्य संगीतमय पूजन व प्रवचन होणार आहे. याच दिवशी सकाळी 10 वाजता मुख्य सभामंडप येथे रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमाचा सर्व श्रावक श्राविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं आहे. यावेळी बालब्रह्मचारी तात्या भैयाजी तात्या भैयाजींनीही कार्यक्रमाची रूपरेषा व नियोजन सांगितलं. या पत्रकार परिषदेस मुख्य संयोजक अभय भिलवडे, महिला संयोजिका भारती पाटील, सहसंयोजक अतिक्रांत पाटील, शांती विद्याचे पदाधिकारी अभय कुमार बरगाले, किरण सिदनाळे, द्वारपाल भैयाजी आदिनाथ मादनाईक, तसेच कार्यक्रमाचे संयोजन समिती सदस्य स्वरूपा पाटील यड्रावकर, सागर मादनाईक, राजू झेले, राजगोंडा पाटील, दादा पाटील चिंचवाडकर, पप्पू पाटील, शैलेश चौगुले, बापूसाहेब हारुगिरे, RB Nakate, Subhash Hadgine, Appasaheb Raynade, Suresh Katare, Lohikant Khot, Rajendra Nandrekar, Sunil Patil Majlekar या सर्वांनी एकजुटीने हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा मनोदय यावेळी व्यक्त केला.
का कार्यक्रम नहीं है, एक ऐसे व्यक्तित्व का कार्यक्रम है जो एक राष्ट्र संत के रूप में, जिनका जन्म सदलगा में हुआ और जिन्होंने दीक्षा अजमेर नगर में राजस्थान में ग्रहण की और जिनकी अंतिम संलेखना समाधि डोंगरगढ़ छत्तीसगढ़ में पूर्ण हुई। आज से ठीक एक साल पहले 17 फरवरी की रात, जिन्हें 18 फरवरी की प्रातःकाल में वो एक राष्ट्रीय संत के साथ साथ देश चिंतक, एक देश के विकास के विषय में जिनका एक गहरा चिंतन था और उसका उनका तीव्र प्रभाव भी रहा। जब स्वयं प्रधानमंत्री जी ने 2016 में उनके पास भोपाल में पहुंचे थे, तब उन्होंने 500 हथकरघा वितरण किए उनसे मिलने के बाद। फिर गुरुजी ने शिक्षा विभाग में, जैसा अभी भैया ने बोला कि शिक्षा विभाग के लिए गुरुजी ने खुद, जब प्रधानमंत्री ने अपने विशेष सलाहकारों को भेजा कि गुरुजी का शिक्षा में क्या चिंतन है, तब उन्होंने जब गुरुजी के चिंतन को लिया तो हिंदी को विशेष प्रोत्साहन वहां से मिला। गुरुजी हिंदी को प्रोत्साहन देते थे, मातृभाषा को प्रोत्साहन देते थे, जीव मात्र के लिए गौशाला को प्रोत्साहन देते थे और औषधि के रूप में औषधालयों में आयुर्वेद चिकित्सा को गुरुजी सबसे ज्यादा प्रोत्साहन देते थे। ये गुरुजी का एक चिंतन था कि व्यक्ति जब तक माटी से जुड़ के नहीं मिलेगा तब तक वो उत्थान नहीं करेगा। हम देश की सिर्फ शब्दों से न जोड़ के गुरुजी आत्मीयता जोड़ते थे। गुरुजी का यह सबसे बड़ा था कि हम जब मातृभाषा से जुड़ेंगे तो हम वास्तविक अंदर से जुड़ेंगे, हम बाहर से न जुड़ेंगे। तो ऐसे एक महान आत्मा का जब अंतिम समय आया।
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.